तर शुभ सकाळ मंडळी. बाकी आज आहे shravan somvar, तर त्या निमित्तानं आपण चालल्या जरासं कुठं तर लांब चालल्या, म्हणजे शिवमंदिरला चालल्या, लांब चालल्या. बाकी श्रावण सोमवाराच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. चला भेटू पुढं. आता परेश येणार आहे सोबत, तर परेश यांचे जाव भेटू, बघू. चला.
अख्खा दिवस बसून बसली.
गाडीला कुठे आहे रे? टाईम काय आले, आम्ही घरांच्या निघलेलो, म्हणजे फोन केला याला तेव्हा वाजलेलं 6:15. बोलतो अंग धाव चालल्या, अजून अंग धावतो बघ ह्यो. काय रे लात मारू तुझ्या?
ठीक आहे, चाय पिते का?
चहा ठेव कोरा कोरा आहे का? ए शेववाला येऊ <laughs> पर्या.
आहे ना गोरा.
चष्मा काय माहिती आहे का, हेल्मेटमध्ये होता. ये इथं ये बघ. <laughs> तर काय सीन काय माहिती आहे का, म्हणजे यांच्या इथे गेलतो मगाशी ना, तर मला असं वाटलं की मी चष्मा घेऊन गेलतो, पण या चुकीचा होता. म्हणजे ते मला आठवण नव्हती राहिली, चष्मा यो त्याच्या नव्हता. मग आता काय पर्याय दिले ना 2-3 शिवा म्हणा, तसं काही नाही. बाकी गाडी बघा आपली ना, आपण आता नाश्ता थांबला, म्हणजे विषय क्लोज. काय रे चहा ठेव कोरा, रेनकोट टाकू कसं झालं मागचे बघ कसं काम आहे. नाच गेला वाया ना गेला. बाकी आमचा असं सेटअप आहे ना, आपला रेनकोट कसा आहे झोमॅटोचा, नाच केला वाया ना गेला. नाही रे पर्या, पर्या दिसत बी नाही तू. पर्याने मागवले मेंदू वडा ना, मी साबुदाणा वडा मागवले. हो बाकी काय मी हिरो दिसतो का नाही सांगा? विश अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है. आ आ आ आ आ आ. तर काय नाश्ता वगैरे झालेला आहे आपला, आणि बघू शकता आता आपली गाडी बघ असं काम आहे, फुल वन साइड असा सगळा गेम आहे. नाही यो ब्रिज कसा आहे, आवडला असेल तर लाईक करा नक्की. चल रे.
तंग तंग तर तंग तंग तर तंग तंग तर तंग तंग तर तंग तंग. भय भय झोपला काही डायरेक्ट. परेश काहीच बघू शकता तुम्ही, फोटो काढासाठी पॅन्ट आणि रेनकोट बघून ठेवले. ते रेनकोट झालं बघ आले तर रे घे. ए चष्मा आहे बघ त्यान.
चष्मा नको लावू बाकी.
बाकी मी कसा दिसता ते सांगा तुम्ही. तर काहीच बाकी आपण आता अलिबागमध्ये आले म्हणजे किती माहिती आहे का, आता 11 किलोमीटर बाकी आहे. पोयनाड सोडले आताच. काही नाही लागला. हे बघ पर्या बघ, ए पिछे देखो, मागे दाखव, मागे दाखव ना. आया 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 न माझी गाडीचा हलवा काय झाले, one side wing wing wing. तर काहीच फायनली आपण पोहोचल्या. आपण आले आता कनकेश्वर मंदिरला. म्हणजे सांगता पुढे स्टोरी त्याला काय विषय द्या. बाकी गाड्या बघता असं वाटतं की दर्शनाला तर 3-4 तास लाईन लागणार आहे. विषय बघू काय होतं आता, काही समज नाही. प्रमुख द्वार बघा, आई ग गाडी पण इथं. चला पोचू तिथंच आणि भेटू आता, विषय क्लोज. आम्ही आता चढायला चालू केले. काही नाही, इथून प्रवेशद्वार होता, असा विषय होता सगळा. नाही यो मी नाही मागच्या टायमाला आलतो ना तेव्हा पण फोटो काढलेला, आता पण काढता बघ असं काय तुम्ही वाचून घ्या कसा काय विषय स्टॉप करून नाही का पर्या. चल तू चल, चालायचं काम कर, तुला काही येईन दुसरं माहिती आहे ना.
650, 650 पायऱ्या ना आणि 400 पायऱ्या बोलते.
अरे त्यात ना आसपास आहे ना, म्हणजे कसे लांब लांब होत ना, मग ते तसं सांगलं मी. समजलं का? मग काय बोलशील, दोन शब्द बोल ना,
अरे मी बाबा दोन शब्द शिस्तीन पायसा टाक,
दोन शब्द बोल ना. अरे नाही टाकणार मी या ब्लॉगमध्ये.
पायसा टाकता ते बोलू नको.
बिनचपले झाले ना रे, छत्री घेऊन आले. काहीच बाकी व्ह्यू बघू शकता कसा आहे. आणि यो पर्या हे बघा, यो नाव ओम नमः शिवाय. <laughs> तर काहीच आमचा बसावशीचा कार्यक्रम झालेला आहे आता, म्हणजे अजून अर्धा पण नाही आलो तर बसावशीचा कार्यक्रम केले पर्यानी. साप घाम फोडल्या, अंड्या भांड्या फुटल्या साप. बरं एकदा डायलॉग. <laughs> वाकले तिकडे बाबलीचा इल वाहिल पाला, परेश दादा कनकेश्वरला आलाय, झुके का नाही शाला. <laughs> येताना तर असं वाटलेलं की काही नाही, म्हणजे याला मी ना गंडून आणलं का, म्हणजे याला बोललो का फक्त 300 पायऱ्या आहेत ना, 300 400 पायऱ्यात बोललेलं असं सांगलेलं ना, आता किती 700 पायऱ्या आहेत का?
बाकीचं खोटा खोटा लिहिलंय ते.
<laughs> खोटा खोटा लिहिले बोलतो.
5 पायऱ्या म्हणजे एक पायरी.
<laughs> नाद केला वाया गेला. चला
नाच केला वाया नाही गेला.
तर गाईच बघू शकता तुम्ही आता कनकेश्वरमध्ये अलिबागमध्ये मान्सून वारे सुटलेले आहेत. बघा कसे झाडं हिलतायत, पानं हिलतायत, बोरं पडतायत खाली बिनमोसमची, आणि आम्हाला दम लागले जाम. <laughs> अरे मला रिपोर्टर बनायचं आहे,
झाड कुठला नाही आता बोरांची करतेस.
अरे मला रिपोर्टर बनायचं आहे म्हणून कसा मसाला लावून सांगायला लागतं ना सगळा, समजला का? बाकी तू जाम फेमस होणारच आता, माझं ब्लॉग सगळी बघतील ना, त्यांना तूच दिसतोस फक्त. तर गाईच आपण एक नवीन डायलॉग काढले, तो सूरज चव्हाणचा डायलॉग आहे, तो चल जाऊन दे, तो फेमस आहेच. आपला नवीन डायलॉग आहे, कनकेश्वरच्या डोंगरात आलो आम्ही दोघं, कनकेश्वरच्या डोंगरात आलो आम्ही दोघं, परेशला बघून पळाली सगळी लोक. टालिया.
ते कसं आहे, बिग बॉस मला येऊ काय गेम करायला नाही, पण आता वाईस वाईस करतोय. कोणाच्या ध्यान ठेवायचं, कसे कसे कोण वागतंय ते करायला लागले आता.
पण एक गोष्ट लक्षात घ्या.
हा.
परफेक्ट एक तास झाला आम्हाला चालताव, फक्त चालताव. कुठे गेला रे असा विषय सगळा. आणि हे बघा ब्रिज पाण्याचा, इथे पाय धुवून जायचा का, म्हणजे त्यावेळी असा इतिहासामध्ये लिहिलेलं आहे, म्हणजे आमच्या इतिहासानंच लिहिले फक्त, दुसऱ्या कोणाला दिसत नाही, आम्हालाच दिसतं असा विषय. असं नका रे भावांनो, नवीन आहे, नवीन आहे यार, मग काय नवीन आहे यार, समजून घे थोडा. कंटेंट भेटत नाही तर काय करणार आता आपण. चला तर गाईज आपण मंदिराच्या जवळ पोचलो आहे कम, म्हणजे हे नवीन प्रवेशद्वार बनवायला घेतले. नाही इथं पहिले कुंड होता, म्हणजे आता पण आहे तो कुंड, पण त्याला आता झाकले त्यावेळी, म्हणजे ते बघूया कशी पब्लिक आंघोळ करते त्यान. हे बघा काय इथं चप्पल ठेवायला काही ऑप्शन नाही, म्हणून एक इथं फेकले, म्हणजे कोणाला ऑर्डर खराब आहे आणि एक असे तिकडे फेकता, म्हणजे कोणाला ऑर्डर खराब चप्पल आहे. त्याला बोलतात कॉमन सेन्स आणि बुद्धीचा वापर. पहिला लुक बघा मंदिराचा कसा आहे, बाकी आजूबाजूचा परिसर पण बघा कसा विषय आहे, असं सगळं काम आहे. मी या मंदिरला लास्ट टाईम आलतो कधी माहिती आहे का, 2022ला आलेलो, त्यानंतर आता येतो. बाकी आणि कासव विसव होतं पहिले, आता काही दिसत नाही कासव विसव. आहे हो इथं वाटतं कासव. तर बघा कासव दिसला का तुम्हाला? ते बघ यान दिसतं बघ.
दिसला का
कुठं आहे पण तू नक्की?
असा विषय सगळा. चला बाकी लाईन बघू शकता कसा विषय आहे. आतमध्ये डबल लाईन आहे याचे. कसं होतं काय माहिती, पर्याय समजले काही नाही, आपलं काही होऊ शकत नाही वाटतं. होल त्या बघू चला. बघू शकता म्हणजे मंदिराचा उघडण्याचा टायमिंग कधी काय आहे त्या सोमवारी आहे ना ते 5 ते 8 आहे संध्याकाळी, आणि मंगळवारी सकाळी 7 ते संध्याकाळी 7:30 आहे. येणार असेल तर टायमिंग बघून या, कारण की मंदिर उघडं नसतं कधी. की बघू शकता इथं आतमधलं काही दिसत नाही. आतमध्ये पण लाईन आहेत. कवा कपाच्या लाईन है, कब दुख खत्म हो गई है तू ही बता अभी. नहीं तू ही बता, मतलब बता तू अभी, बता तू. अरे बोल ना, सांग ना कवा कपल दुखी हो. कपल के कपल लवकरच कपल. कृपया दानपेटीतच पैसे टाकणे. चला कसं काय झालं इकडे आता?
दादानी अचानक ठरवला मग.
कुठले दादानी?
दादानी.
मग तुम्ही कसं आल्या?
हा, गाडी फोर व्हीलर.
कवा निघलेलं?
सकाळचे 7 वाजता.
7 वाजता. आम्ही बी 7ला निघलो, आम्ही 11:30ला पोचलो.
आम्ही पण 11:30ला.
एवढा टाईम कसा काय तुम्हाला? आम्ही तर फिरत फिरत आलो मस्त.
मला ट्रॅफिक भेटली.
कुठं ट्रॅफिक नव्हती कुठंच.
होती.
मी पण त्याच रोडने आलो, पेन वर्षात आलो मी पण. बस एवढाच होता का? झालं. नाव सांग ना तुझं.
ओमकार.
ओमकार का? चालू दे. याला बोलतात आनंद. बघू शकता तुम्ही, तुमच्यासाठी एक्सक्लुझिव्ह दृश्य होते ते गेले आता काय. सोनपाटा आणि चांदीचा वरवंटा. बघू शकता तुम्ही, खूपच अशी आकर्षित दानपेटी बघू शकता. आणि गुगल पेचा ऑप्शन पण आहे इथे का, म्हणजे दादा आमचं दान करता काहीतरी, मी पण टाकतो थोड्या टायमान. बाकी महादेवाचं दर्शन घेण्या पहिले आपण गणपतीचं दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया.
नाही ना मग मी काय करू त्याला? मला हात दिली ना कॅन्सल
असा घ्यायचा.
मित्र का
कॅन्सल कॅन्सल झाले अंघोळ आपले. चला तर काय आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे प्रॉपर. आता जरा फोटो काढू 4-5 इथं जाऊन आणि निघू आता. काही नाही, उतरताना थोडासा काय दाखवीन झाला तर. न टाईम पण जाम झाले, 2:30 वाजले, घरा पोहोचत आहे 7 वाजता. बघू कसं काय होतं. चला भेटू खालीच. चला नाद केला वाया नाही गेला. 20 रुपयाला 3, 20 रुपयाला 3. कसा रे तुझी भाजी प्लेट कशी आहे? त्याला बजेटचा विचार कर जरा. तुला बोललो खायचा खर्च मी करेन म्हणजे जोरच घेतलं तुम्ही तर. <laughs> धनी भंगल ना साहेब तो असा करायला लागला तर.
आम्ही पण असंच करणार होतो काही, पण झालं नाही आमच्याबरोबर, म्हणजे कपडा आणायला विसरलो म्हणून नाही जमत पावायला. आता काय करशील, चला एवढं बोलून ब्लॉग एंड करू आपण इथं. म्हणजे ब्लॉग नाही एंड करायचा, आपली जे काय बोलू आता जाऊन दे, चुकला आता, पण कट नाही करणार मी, चालू ठेवीन. अरे ना कुठले आलो तुम्ही? कुठनं आलो तुम्ही?
चॅनलचं नाव काय?
Prachit photography, Khopoli.
Khopoli. Khopoli.
आम्ही पण मुंबईवरून आलो. कसं आलो तुम्ही?
गाडी
मजा आहे तुमचीच. नावं सांगा ना तुमची.
प्रचित काय?
Prachit photography.
Okay okay.
जय श्रीराम, हर हर महादेव.
जय श्रीराम.
चला लाईक करा आपल्या चॅनलला.
100% भावा.
चला की आमचं चोचलं वारलं ना, आता उतरता उतरता आम्हाला शिंगा खायच्यात, म्हणजे शिंगा नाही खायचं, उतरणार नाही बोलतो खाली. बोललं चल बरं, आता काय तुमच्या पप्पांनी जिम्मेदारी घेऊन मला पाठवले, मग आता काय खावायला लागेलच. या मागान पडला माहिती आहे का म्हणा, मी पहिले बोली गेलती ना, म्हणजे खायचा खर्च मी करीन. मी कसं काय, माझा उपास आहे ना
मी एकच घेते ना मग दोन करणार घेते.
एरिया,
या खाऊ शकतो उपासाला एरिया.
मग खाऊ की. या शिंगा आणि इथला व्ह्यू दिसतं त्या अशीच माझी नजर फिरली राईट साईडला. तर हे बघा इथं पिकनिक करायला आले, दर्शन करायला आले का पिकनिक. या तर बघ झोपून दिवस चालले. काय बोलशाल काका, असं नाही चालत ना, तुम्ही काय करता, निसर्गाचा आनंद घेता, आम्हाला आवडतंय ते, पण ते जरा बघायला वेगळंच वाटतंय. काही नाही, चला आपला नजर ना, आपला बघायचा नजरिया वेगळा आहे की यांचा बघायला झालं या हे व्हिडिओ करायला घेतले यावेळी, हे असं धंदे करतात म्हणून आपला जी संस्कृती आहे ना ती खराब होत चालली. काही नाही, हे सगळं काल्पनिक होता, पर्या बोललो होता म्हणून मी बोललो, म्हणजे आवाज उचलला मी, तर काही नाही, काय बोललो मला समजलं नाही. रस्ता कंचा बये बये बये, समुद्र खवळलेला आहे बघा तुम्ही, दिसतंय का? अगं बये, हवा आली जोरान. हा चला पर्याकडून काहीतरी खायला भेटला आता, म्हणजे पैसे तर मीच दिले तरी पण. चला बघू कसा काय पिणार नंतर मी पिता. ऐ पितं का नाही लवकर?
बाई एकदाच पिन
हा गुड बॉय. हसती हसती आठवशील तुझ्या.
आठवलं.
आम्ही मलाईवाला नारळ घेतलेला, त्यानं मलाई बी निघले वन साईड.
झगमग गेरे पर्या गेरे पर्या कसा व्हायचा
टार्गेट पहिले जाम असेल, पक्की जाम असेल, नंतर यो असं परा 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 धावत धावत तुम्ही.
रप्पा रप नाही नुसता
चालू केले का तिकडे?
नाही रे रत्नागिरी असं फक्त.
आपण आता एक
तर काहीच आपला आता म्हणजे गडावरून उतरला आपण खाली म्हणजे, तर बघू काय जाताना काही चांगला दाखवायला भेटला दाखवू. आपली गाडीचं हेल्मेट घेऊन येतं का तू? तिथलं हेल्मेट घेऊन ये ना आपला, तू बघ लावले.
चल मग चलू.
मी येतो ना यार गाडी लॉक काय
पहिले बघू, सेटिंग लावावं लागल. पैसे काय बघूया.
मग बघ ना काय मी देता का तिथं येतं.
ये ना मग तिथं.
अरे मी येतो ना, मी गाडी काढतो ना.
अरे कशी काढशील?
अरे फिरवता का मी त्याला काहीच बाकी काही विषय नाही. बघू शकता आपली गाडी इथं आहे आणि सही नाही पुढची आहे गाडी आपली. इथं गाडी लावलेली, इथं तो प्रवेशद्वार तिथं आहे, असा विषय आहे सगळा. असं इथं प्रवेशद्वार आहे.
अर्ध माणसं
तेव्हा ममते गेले बघ कसं बघ.
ओके गाईस, कैसे हो?
गाईज का उपवास आहे, गाईज खाना खा रे. तर गाईज आपण सकाळी इथं जाताना हेल्मेट ठेवला होता, तर ते काकी बोलतात हेल्मेट ठेवलं तर पैसे नका घेऊ म्हणजे देव जा घेऊन. तर मग आम्ही काकीकडून लिंबू सरबत पितोय, कारण की आम्हाला पण चांगलं नाही वाटत ते आणि काकीचा पण काहीतरी झाला पाहिजे ना फायदा, म्हणून. बाकी काही नाही पर्या. तर आपला सेटअप वगैरे झालेला आहे आणि दर्शन पण झाले प्रॉपर आणि सगळं तयारी झाले. बाकी आता सरळ निघू आपण घरा. काय बोलतो रे जायचं ना. या ब्लॉगमध्ये मजा आली असेल तुम्हाला, जर काही झाला तर दाखवीन, नाही तर ब्लॉग इथे एंड करूया. चला हर हर महादेव, जय श्रीराम. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण कुठे जाणार नाही का? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला बाय बाय.